Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आचार्य अत्रे भवन सासवड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा भव्य युवक मेळावा अभूतपूर्व उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष महबूबभाई शेख यांचे प्रमुख मार्गदर्शन उपस्थितांना लाभले. यावेळी युवकांनी आणि नागरिकांनी एक मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. आगामी विधानसभा निवडणुकीबद्दलही संवाद या प्रसंगी साधला गेला. प्रसंगी गरजू युवकांना बेरोजगारी, रोजगाराची संधी, उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ असे विविध महत्त्वपूर्ण मुद्दे यावेळी मांडण्यात आले. तसेच यंदा पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी वाजणारच असा ठाम विश्वास सर्वांनी दर्शवला. यावेळी कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार, प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते श्री विकास लवांडे, माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे, माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्षा भारती शेवाळे, पक्षाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील गायकवाड, भरताबा झांबरे, सुदामाप्पा इंगळे, विजय कोलते, माणिकराव झेंडे पाटील, बाबूसाहेब माहूरकर, दत्ताबा चव्हाण, पुष्कराज भैया जाधव, राहुल गिरमे, अजिंक्य धुमाळ, गौरीताई कुंजीर, सुहास खुटवड, योगेश नाना फडतरे, सौरभ कुंजीर, अंकुश बापू परगंडे, बाजीराव कुंजीर, जितेंद्र देवकर सर, बाळासाहेब भिंताडे, बंडूकाका जगताप, नारायण दशरथ जगताप, धनंजय भोयटे, पृथ्वीराज चव्हाण, शेखर पिसे, सागरतात्या काळे, पक्षाचे पदाधिकारी, नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रस्तावना व आभार जितेंद्र देवकर यांनी मानले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हे हो आता येत्या होऊ घातलेल्या 2024च्या विधानसभेच्या उमेदवार म्हणून त्यांची गेल्या 2 महिन्यापूर्वी पक्षाच्या वतीने सर्वानुमते तालुक्यातून ठराव करून एकमुखाने ठराव पास करून आपण आदरणीय आपल्या देशाचे नेते जनता राजा आपले आदरणीय पवार साहेब यांच्याकडे आपण सुपूर्द केलेला आहे. आम्ही सर्वांनी उमेदवार सुपूर्द करून आपण सर्वांनीच उमेदवारी मागितलेली आहे. आदरणीय झेंडे साहेब खऱ्या अर्थाने आपण पाहतोय गेल्या 8 वर्षापासून पुरंदर तालुक्यामध्ये आज त्यांचं एवढं मुंबईतलं वैभव सोडून एक समाजाची जाणीव म्हणून आज पुरंदर तालुक्यामध्ये खेडोपाडी प्रत्येकाच्या वाडी वस्तीवर फिरून घरातील प्रत्येक व्यक्तीबरोबर समाजाच्या समस्या निवारण करण्यासाठी त्यांनी रिटायरमेंट झाल्यानंतर एक गेल्या 8 वर्षापासून ते आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये काम करत आहेत.
आज पवार साहेबाला सगळ्या ऑफर देऊन झाल्या, सगळ्या धमक्या देऊन झाल्या, पण या महाराष्ट्रातला, या देशातला पुरोगामी विचार जिवंत राहिला पाहिजे म्हणून आज पवार साहेब त्या ठिकाणी लढताय. लढताना अगदी शरद पवार साहेबाचा पक्ष चोरला गेला, पक्ष त्या ठिकाणी फोडला नाही तर तो चोरला आणि काही लोकांनी स्वतः त्या पक्षावर दावा करून त्या ठिकाणी ते त्या पक्षाचे अध्यक्ष झाले. आदरणीय पवार साहेबांना नवीन चिन्ह मिळालं, ते चिन्ह घेऊन आदरणीय पवार साहेब लोकांच्या मध्ये गेले आणि लोकांनी देखील पवार साहेबांना त्या ठिकाणी पसंती दिली आणि 10 पैकी 8 खासदार हे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आले. आता महाराष्ट्राच्या जनतेने दाखवलंय की जनता ही कुणासोबत आहे. पण मित्रांनो, जे देशाचं सुडाचं राजकारण चाललंय ते देशाचं आणि सुडाचं राजकारणाचा बंदोबस्त आपल्याला विधानसभेमध्ये त्या ठिकाणी करावा लागणार आहे.
माझी भाषणं पूर्वीपासून आहेत. मला चिठ्ठीवर लिहून आणलेलं भाषण मी तयारीत आलो तर ते भाषण माझं विसरून जातं, माईकवर आल्यावर दुसरं चालू होतं, ते जमत नाही. मी भाषण तरी शिकलो कुठे करायला, तर याच भूमीमध्ये माझी वाटचाल सुरू झाली आणि मला शिकवलं ते सदाबाप्पा इंगळेंनी 90 साली. मी तेव्हा 18-19 वर्षाचा होतो. सदाअण्णा झेंडे पण माझ्या घरी त्या काळात आलेले होते. खूप जुनी माणसं या तालुक्यातली मला माहिती आहे. या तालुक्यातल्या वाडीना वाडी आणि गावाना गावात वस्तीवर मी फिरलेला कार्यकर्ता आहे. पुरंदर तालुका माझ्यासाठी नवीन नाहीये. माझं मूळचं गाव जरी हवेली तालुक्यात शिंदेवाडीला असलं तरी त्याच्याही मूळचं गाव माझं सिंगापूर इथेच पुरंदर तालुक्यात आहे.
बऱ्याच ठिकाणी आस्करवाडीचा असो, पठारवाडीचा असो, अप्रोच रोड असो, पोमननगरचा असो, असे आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्यक्तिगत कामांचा प्रश्न आणखी वेगळा आहे, परंतु सगळ्या पक्षही वाढला पाहिजे. पक्षातल्या होतकरू युवकांना स्थानिक स्वराज्य संस्था असो, संघ असो, या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. अशा प्रकारचं मत या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि 2019ला माझा फॉर्म तयार आहे, मी बरोबर घेऊन आलेलो आहे. पवार साहेबांनीच भरायला सांगितला होता. जयंतराव पाटलांचाच फोन आला होता की तुमचे कागदपत्र तयार ठेवा. कारण मला रोहितदादा पहिल्यांदा कळालं की कलेक्टर म्हणून एखाद्या उमेदवाराला सांगणं हे नाही ते नाही ते नाही असं दमदाटी देणं फार सोपं असतं, परंतु फॉर्म भरताना जे सगळे कागद लागतात ना ते जमवणं फार अवघड असतं. तुमच्याकडे संस्था आहेत, बराच मोठा स्टाफ आहे म्हणून तो त्रास तुम्हाला कमी आहे. माझ्या दिव्यातल्या घराचं इलेक्ट्रिसिटी बिल भरलं का नाही हे सुद्धा मला नेऊन न्यावं लागलं.
आणि झेंडे साहेब तर अनुभवी आहेतच, त्यांच्याबद्दल आपण सर्वांनी गुणगान गायलेच आहेत. मी स्वतः जवळून बघितलेलं आहे. त्यांचा अभ्यास अधिकारी म्हणून खूप मोठा आहे आणि लोकसभेमध्ये सुद्धा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं काम आणि त्यांचं कार्य, त्यांचा अनुभव, त्यांचे विचार हे जेवढे मला माहिती आहेत त्याच्यापेक्षा मला कुठेतरी असं वाटतं की 10 पटीने जास्त झेंडे साहेबांची माहिती या आदरणीय पवार साहेबांना आहे आणि त्यांची जी काही चर्चा पूर्वी झाली असावी ती त्यांना त्या ठिकाणी नक्कीच माहिती आहे. ज्या पुढेही ज्या काही सभा होतील त्या अजून मोठ्या असतील, पण तुम्ही कार्यकर्ता म्हणून आदरणीय पवार साहेबांबरोबर प्रामाणिकपणे राहिलात आणि सुप्रियाताईंना खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही इथून लीड दिली. त्यामुळे सुप्रियाताईंच्या वतीने, आदरणीय पवार साहेबांच्या वतीने आणि अख्ख्या महाराष्ट्राचं आणि अख्ख्या देशाचं लक्ष या मतदारसंघावर होतं. त्यामुळे अख्ख्या स्वाभिमानी महाराष्ट्राच्या नागरिकांच्या वतीने आणि अख्ख्या भारताच्या वतीने मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. कारण का जो कुठला विजय इथून सुप्रियाताईंचा झाला त्याच्यामध्ये साहेबांचं काम, सुप्रियाताईंचं काम आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने प्रामाणिकपणे तिथं लढलात त्यामुळेच सुप्रियाताईंचा विजय इथं झाला आणि प्रत्येक खासदाराचा विजय या महाराष्ट्रामध्ये तिथं झालेला आहे. याच्या पुढे अशाच पद्धतीने प्रत्येक आमदाराला आपला ताकद द्यायची आणि आपल्या विचाराचे जास्तीत जास्त आमदार येऊन आपल्या विचाराचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येऊन जे कुठली राहिलेली कामं आहेत ती येत्या काळामध्ये आपल्याला पूर्ण करायची आहेत. आणि लोकसभेमध्ये फिरत असताना इथं जे काही तुम्ही पाण्याबद्दल आणि मोठे मोठे विषय इथं सांगितले ते पवार साहेबांबरोबर बैठकीमध्ये आलेत. सीएम साहेबांना सुद्धा त्या बाबतीतलं पत्र आदरणीय पवार साहेबांनी दिलेलं आहे, त्यात आम्ही स्वतः लक्ष देऊन आहोत. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
आज महाराष्ट्रामध्ये आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कदाचित सहा रंगी निवडणुका होतील. सहा रंगी, आपण म्हणतो तिरंगी, चौरंगी, दुरंगी, आता सहा रंगी होण्याचा संभव आहे. महाविकास आघाडीचा एक उमेदवार असेल नंबर 1चा, मुद्दाम नंबर 1चा म्हणतोय मी, महाराष्ट्र फिरून आलोय, 34 जिल्ह्यातली पक्षाच्या बाहेरच्या समविचारी संस्था संघटनांच्या कार्यकर्त्यांच्या बैठका मिटिंगा घेऊन राज्यातून मी आलोय. आदरणीय पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी मला तो दौरा दिला होता. माजी आमदार जयदेव अण्णा गायकवाड आम्ही दोघं राज्याचा दौरा करून आलोय. साहेबांना त्याचा रितसर अहवाल दिलेला आहे.
बारकाव्याने अहवाल दिलाय. मला खोटा अहवाल देता येत नाही, इथलाही मी खराच अहवाल देणार. सहा रंग याच्यासाठी म्हणतोय, महाविकास आघाडीचा 1 नंबरला, महायुतीचा 2 नंबरला, आणि आता परवा एक पुण्यामध्ये तिसरी आघाडी तयार झाली बघा, त्याला काय नाव दिले आता मी विसरलो. बच्चू कडू, राजू शेट्टी आणि संभाजीराजे छत्रपती या तिघांनी येऊन एक तिसरी आघाडी तयार केली. त्यांनी घोषणा केली की आम्ही 288 जागा लढवणार.
आज पवार साहेबांच्या बद्दल अनेक लोक, झेंडे साहेब सांगतात, काही लोक पवार साहेबांच्यावर टीका करतात की पवार साहेब आमच्या एका जातीचे नेते आहेत. खऱ्या अर्थानं ज्या वेळेला हे शब्द माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याच्या कानावर पडतात त्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनाला वेदना होतात, कारण माझ्या दृष्टीनं शरद पवार साहेब हे फक्त एक नेता नसून तो एक विचार आहे.